महाडमध्ये मटका, जुगार, गिंगरूट अशा प्रकारचे अवैध व्यवसाय बंद करावेत अशी मागणी सातत्याने करून देखील हे अवैध व्यवसाय खुलेआम सुरूच असल्याने याबाबत आत्मदहन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुभाष मोरे यांनी दिला होता. 12 तासापूर्वी पोलीस व नगरपालिका प्रशासनाला इशारा देऊन देखील प्रशासन झोपी गेल्याने अखेर दुपारी 12च्या सुमारास पोलीस ठाण्याच्या परिसरातच सुभाष मोरे यांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न पोलीस प्रशासनासमोर केल्याने पोलिसांनी अखेर सुभाष मोरे यांना पकडल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र आता पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून जुगार व मटका तात्काळ बंद करण्यात येईल असे महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी सांगितले.
सुभाष मोरे यांच्या महाडच्या काही समस्यांविषयी प्रशासनानं कारवाई करावी अशी त्यांची मागणी होती आणि ते मागणी तात्काळ पूर्ण करावी यासाठी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हा आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. सुभाष मोरे यांच्यासोबत त्यानंतर मी सविस्तर त्याविषयी चर्चा केलेली आहे. या त्यांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्याच्या अनुषंगानं प्रशासनानं, विशेषतः पोलीस प्रशासनानं वेळोवेळी कारवाई केलेली आहे यापूर्वी आणि आता जसं सुभाष मोरेंनी इशारा दिलेला आहे तर त्या अनुषंगानं ही कारवाईची तीव्रता अधिक वाढवली जाईल आणि ज्या समस्या त्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहेत त्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन मिळून संयुक्तपणे कारवाई केली जाईल यावर आणि महाड शहरातल्या समस्या लवकरात लवकर दूर होतील यासाठी प्रशासन प्रयत्नशील राहील. त्या अनुषंगानं सुभाष मोरेंनी ज्या ज्यावेळी निदर्शनास आणून दिलं होतं त्या त्यावेळी आम्ही ते कारवाई केलेली आहे. एखादी वेळी असेल ज्यावेळी आम्ही कुठं मोठ्या एखाद्या मिशनमध्ये किंवा याच्यात अडकलो असेल, बिझी असेल, त्यावेळी राहून गेलं असू शकतं, परंतु प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर पोलीस प्रशासनानं वेळोवेळी याच्यावर कारवाई केलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा अशाच कारवाई सुरू राहतील आणि या घटनेनंतर अधिक तीव्रपणे कारवाई केल्या जाते.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.